मनुष्य संपूर्ण आयुष्य व्यतीत करतो, पण तरीही तो एखाद्या व्यक्तीला ओळखू शकत नाही, ज्यामुळे अनेकदा त्याला समस्यांचा सामना करावा लागतो. जर तुम्ही देखील लोकांना समजण्यात सक्षम नसाल आणि वारंवार तुमचा विश्वासघात होत असेल तर तुम्हाला ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट गुणांबाबत एका श्लोकाच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तर आचार्य चाणक्य यांच्या नीतीच्या 5व्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात सांगतात, यथा चतुर्विधः कनक परीक्षते निर्घर्षण छेदनतापताडन्यः तथा चतुर्भिः पुरुष परीक्षते त्यागेन शीलेन गुणेन कर्मणः. या श्लोकाच्या माध्यमातून आचार्य चाणक्य सांगतात की घर्षण, कापणे, उष्णता आणि मार सहन केल्यानंतर <clears throat> सोन्याची खरी परख होते. त्याचप्रमाणे एका व्यक्तीची खरी ओळख त्याच्या आचरण, सद्गुण, त्याग आणि कर्माने होते. एका व्यक्तीची खरी ओळख या चार गुणांवरून केली जाऊ शकते. नंबर 1 आहे, आचार्य चाणक्य सांगतात की एक चांगला आणि खरा व्यक्ती तोच आहे ज्यामध्ये त्याग करण्याची भावना असेल. जी व्यक्ती दुसऱ्यांसाठी काही करू शकत नाही ती व्यक्ती चांगली व्यक्ती नाही. नंबर 2 आहे, एखाद्या व्यक्तीला ओळखण्यासाठी त्याचं आचरण म्हणजेच चरित्र खूप महत्त्वाचं ठरतं. जी व्यक्ती वाईटापासून दूर राहतात आणि इतरांसाठी चुकीची भावना आपल्या मनात ठेवत नाहीत तेच श्रेष्ठ असतात. नंबर 3 आहे, एक व्यक्तीची खरी ओळख करण्यासाठी हे पाहणेही अत्यंत महत्त्वाचं असते की त्या व्यक्तीला नेहमी राग येतो का? जर त्या व्यक्तीला नेहमी राग येत असेल, तो नेहमी खोटं बोलत असेल, तो अहंकारी असेल आणि इतरांचा अपमान करत असेल तर असा व्यक्ती इतरांचं भलं कधीही करू शकत नाही.
नंबर 4 आहे, आचार्य चाणक्य सांगतात की व्यक्ती कुठल्या परिस्थितीत कुठल्या कुळात जन्माला आहे आणि त्याचे कर्म कसे आहेत या आधारेही एखाद्या व्यक्तीची खरी ओळख केली जाऊ शकते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.